आम्ही कधीच कर्जमाफीपासून बाजूला गेलो नाही. आमच्या जाहीरनाम्यामध्ये होतं महायुतीच्या, आम्ही त्याच्याशी स्टिकअप आहोत. फक्त आम्ही एक कमिटी केलेली आहे, कारण उद्याच्याला साधारण एखादा निर्णय घ्यायचा म्हटलं तर त्याची अंमलबजावणी करत असताना आर्थिक पण सगळ्या बाबी तपासाव्या लागतात. निवडणुकी मग तुम्ही म्हणाल मग निवडणुकीच्या आधी तुम्ही तपासायला नव्हत्या का? निवडणुकीच्या काळामध्ये पत्रकार मित्रांनो, अनेक राजकीय पक्ष वेगवेगळ्या पद्धतीनं घोषणा करतात. आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूचेच आहोत. आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाही असं कधीही म्हटलेलं नाही. योग्य वेळ आल्यानंतर आमची ती कमिटी आहे, ती कमिटी त्याच्याबद्दलची माहिती त्या बाबतीमध्ये देईल. आणि साधारण आमचा बाकीचा पण जबाबदारी आहे, राज्य चालवण्याची जबाबदारी आहे. आम्ही आता एक प्रकारे शेतकऱ्यांना पण मला वाटतं केंद्राचे आणि राज्याचे मिळून 12,000 रुपये वर्षाला देतो. आम्ही 3, 5, 7.5 हॉर्सपॉवरची माफी केली, त्याला 20,000 कोटी रुपये राज्य सरकारच्या तिजोरीतनं आपण महावितरणला भरतो. तो एक फक्त ते जे इलेक्ट्रिक पंप चालवतात त्या शेतकऱ्यांना त्याचा बेनिफिट मिळतो. आज आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना 1,500 रुपये महिना देतो. त्याच्यात पण आमच्या गरीब शेतकऱ्यांच्या घरातल्या महिला ज्या येतात त्यांना पण ते पैसे मिळतात. असे वेगवेगळ्या आम्ही घरकुलाच्या योजना देतो. वेगवेगळ्या शेतकऱ्यांचं एकंदरीत सावकाराच्या दारात त्याला जायला लागू नये म्हणून 0% व्याजाने आम्ही त्यांना पीक कर्ज देतो 3 लाखापर्यंत. सातारा जिल्हा बँक देते, कोल्हापूर देते, सांगली देते, पुणा देते. अशा पद्धतीनं आपण करतो. आणि त्याच्यातून एक प्रकारे हा पूर्वी तर शेतकऱ्यांना सावकाराच्या दारात जावं लागायचं, आता शेतकरी 0% व्याजाने फक्त घेतलेलं कर्ज त्यांनी वेळेत फेडलं पाहिजे, आर्थिक शिस्त पण राहिली पाहिजे. अशा पद्धतीनं आमचं काम चालू आहे. आणि आम्ही कधीही केलेल्या घोषणेपासून बाजूला गेलेलो नाही. आम्ही योग्य वेळ आल्यानंतर ती कर्जमाफी देणार.
आपण पाहत आहे Tv Marathi 24 News. शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार का? कर्जमाफीबाबत राज्याचे अर्थमंत्री Ajit Pawar यांचा मोठा विधान समोर आला आहे. mahayuti सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचा आश्वासन देऊन सत्ता मिळवली, मात्र अजूनही कर्जमाफीबाबत ठोस निर्णय झालेला नाही. दरम्यान अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून कर्जमाफीची मागणी दिवसेंदिवस तीव्र होत आहे. याच पार्श्वभूमीवर राज्याचे अर्थमंत्री Ajit Pawar यांनी मोठा विधान केलंय. योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल असे Ajit Pawar म्हणालेत. साताऱ्यातील पक्षप्रवेश कार्यक्रमात बोलताना Ajit Pawar म्हणाले, आम्ही कधीच कर्जमाफीच्या घोषणेपासून बाजूला गेलेलो नाही. महायुतीच्या जाहीरनाम्यात कर्जमाफीचा स्पष्टपणे नमूद केले आहे. निर्णय घेण्यासाठी आर्थिक बाबी तपासल्या जात आहेत. त्यासाठी कमिटी नेमली आहे. योग्य वेळ आल्यावर शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल. कृषी मंत्री आणि इतर मंत्र्यांनीही कर्जमाफीबाबत सकारात्मक भूमिका व्यक्त केली आहे. म्हणूनच या दिवाळीत शेतकऱ्यांना सरकारकडून कर्जमाफीचे गिफ्ट मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शेतकऱ्यांना दिवाळीत दिलासा मिळतो का? कर्जमाफी खरंच होणार का? याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.